नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
चार मगाशी तीन सांगितलं ना?
हम्म, चार चार.
चार चार बसू का?
उंडाळे डॅमपासून आता आपण निघालोय आणि चाललोय गुढे पाचगणीला. चला तर मग. आज वातावरण एकदम मस्त आहे. आत्ता कॅमेराचा अँगल अगदी परफेक्ट आहे. हा रस्ता एकदम सर्वोत्कृष्ट आहे. ह्याच रस्त्यानं आम्ही मलकापूरला जातो, तिथनं मग आंब्याला आणि आंब्यावरनं रत्नागिरीला. तर साधारण मलकापूरपर्यंत हा रस्ता अतिशय चांगला आहे. आता बघताय तुम्ही, एक खड्डा इथं कुठं दिसणार नाही तुम्हाला. ही हिरवागार निसर्ग आणि मक्खन रस्ता, प्रवासासाठी अजून दुसरं काय हवे. कोकणात जाताना नेहमी आम्ही ह्याच रस्त्यानं जातो. मग राजापूरला, कुडाळला, कणकवलीला जायचं असलं तर मलकापूरपासून वेगळा फाटा लागतो, अणुस्कुरा घाटातनं तिकडं जातो. आणि रत्नागिरीला जायचं असलं तर आंबा घाटातून मलकापुरातनं पुढं आंब्याकडं आणि आंब्या घाटातून रत्नागिरीकडं. मलकापूरपर्यंत रस्ता जोपर्यंत सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या जिल्ह्यातनं जातो तोपर्यंत रस्ता असा असतो बघा, बिनखड्ड्याचा. आणि जेव्हा कोकणात जातो तेव्हा रस रस्त्याला खड्डे सुरू होतात. हे आलं टाळगाव. छोटी छोटी गावं आहेत पण बिल्डिंग असा शहरी लुक वाटतो एकदम.
याला म्हणतात रस्ता, म्हणून आम्ही या रस्त्यानं जातो. कधी त्या उंब्रज चिपळूण रस्त्यानं जात नाही किंवा मग मुंबई गोवा हायवेकडं पाचगणीवरनं महाबळेश्वरवरनं जर गेलो तर आपल्याला तो रस्ता लागतो, त्या रस्त्यानं पण जात नाही. ते मुंबई गोवा आहे म्हणजे खड्ड्यांचाच रस्ता आहे. पण आत्ता आपण काय कोकणात चाललेलो नाही, आत्ता आपण चाललो आहे गुढे पाचगणी. हे एक सुंदर ठिकाण आहे सा सांगली जिल्ह्यातलं शिराळा तालुक्यातलं, तिथं आपण चाललो आहे.
अरे बाबा, गावाची नाव वाचा रे.
सांगतो तुम्हाला, माझं मी गाडी चालवणार ना.
असा व्ह्यू पाहिजे बरोबर मोटो व्लॉगिंगचा.
इथं नाही ना गाव लागणार.
आकाश आणि हे मिळतं
तुम्ही नावं वाचा आणि मला सांगा फक्त कुठलं गाव आहे.
रस्ता तर बरोबर मध्यभागी पाहिजे, डावीकडचा रस्ता दिसला पाहिजे. रस्ता, आकाश, आजूबाजूची झाडं, बिल्डिंग सर्व असं दिसलं पाहिजे.
इथनंच बहुतेक का?
हायवे सोडून आता आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. आता विचारत विचारत जायला लागणार आहे कुठं आहे गुढे पाचगणी. हाय मॅपवर बघितलंय पण तरी आपलं विचारलेलं बरं. बरोबर चालू आहे ना आपण, कोण माणूस पण दिसे ना विचारायला. मगाशी आकाश निळं दिसत होतं, आता परत ढग आले.
अरे हे का असा चालला
अजून कसं येईना.
ते ना बारके नको वाटत.
कंटाळू नका.
गुढे पाचगणी आता इकडं का इकडं? हम्म. विचार की मग. इकडं ना? हां, thank you.
इथं विचारलं ग्रामस्थांना आणि मग पुढं निघालो.
अरे काय म्हणले ते? जाताना जर लक्षात ठेवा रस्ता. ते अँगल बघ बाबा, आहे ना बरोबर? हं?
डावीकडे बघा, पिवळी फुलं सुरू झालीत म्हणजे आलोय जवळ गुढे पाचगणीच्या.
केरळ असं ना, अजून पुढे दाखवतो तुला, मग तुला केरळ कळेल.
गुढे पाचगणीच्या जवळ आलेलं दिसतंय, पण नक्की ठिकाण कळेना, तर जरा पुढं गेल्यावर बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.